Majha Solapur news channel.
Maratha आरक्षणाच्या आंदोलनात अनेकांविरुद्ध विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल झाले आहेत. पण ज्या आंदोलनात आर्थिक नुकसान व जीवितहानी झालेली नाही असे गुन्हे आता मागे घेतले जाणार आहेत. गृह विभागाने पोलिसांना त्यासंबंधीचे आदेश दिले असून 31 जानेवारीपर्यंतच्या अशा गुन्ह्यांची माहिती संकलित केली जात आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मागील काही महिन्यांपासून राज्यभर आंदोलने, उपोषणे, रास्ता रोको सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी जालना, बीड अशा ठिकाणी जाळपोळीच्या घटना देखील घडल्या. पण मराठा आरक्षणाचे आंदोलन सुरू झाल्यापासून 31 जानेवारीपर्यंत अहिंसक गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. ज्या आंदोलनात आंदोलकांकडून कोणतीही आर्थिक व जीवितहानी झालेली नाही त्यांच्यावरील गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. पण आता कोणीही रास्ता रोको करून सर्वसामान्य जनतेला वेठीस धरू नये. सर्वांना एकत्रित फिरण्याचा अधिकार जरी घटनेने दिला तरी सर्वसामान्यांच्या हितासाठी त्यावर निर्बंध घालण्याचाही अधिकार प्रशासनाला देण्यात आलेला आहे. सध्या 12वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू असून अनेकांची महत्त्वाची कामे रास्ता रोकोमुळे वेळेत होत नाहीत. त्यामुळे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करताना कोणीही जनतेला वेठीस धरू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे. इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू आहे. अनेक वाहनांमध्ये अत्यावश्यक माल असतो. काही जण खासगी वाहनातून दवाखान्यात जात असतात. कोणाच्या मुलाचे प्रवेशाचे काम असते. अशावेळी रास्ता रोको त्या सर्वसामान्य लोकांसाठी परवडणारा नसतो. त्यामुळे कोणीही सर्वसामान्य जनतेला अडचणी येतील असे कृत्य करू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे. दरम्यान शनिवारी जिल्ह्यात ठिकठिकाणी झालेल्या रास्ता रोको प्रकरणी विविध पोलीस ठाण्यांमध्ये 26 गुन्हे दाखल झाले आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.